HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
संदीप भुसेजी, परवा 2-3 दिवसा पहिले एक कार्यकर्ता मेळावा झाला. त्यात सुनील गायकवाडांनी आपल्यावर आरोप केले, तुम्ही कोर कमिटीमध्ये होते भाजप पक्षाच्या, पण तुम्ही निवडणुकीत कुठेही दिसले नाही. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काही पदाधिकारी त्यांचा अजून मी माझ्याकडे पुरावे नाही, जे पुरावे आले तेच बोलतो. हा कधी काळी यांचा कार्यकर्ता राहिलेला आहे. तो एक संदीप भुसे तिकीट फायनल होण्यापर्यंत प्रत्येक बैठकीला होता, तो कोर कमिटीत होता. आणि कोर कमिटीत ज्यावेळेस आपले सगळे यादी फायनल झाली, ती यादी फायनल झाल्यानंतर हा तुम्ही दाखवा मला, हा तुमच्या प्रभागात तरी दिसला का किंवा इतर ठिकाणी कुठे काम करताना दिसला?
आदरणीय आबांचा गैरसमज झाला की मी इलेक्शनच्या कॅम्पेनिंगच्या दरम्यान मी कुठेही दिसलो नाही. वस्तुस्थिती अशी होती की मी प्रभाग 13ची जबाबदारी मला जिल्हाध्यक्ष निलेशजी कचवे यांनी दिलेली होती आणि त्यांच्या सांगण्यावरून मी जबाबदारी पार पाडत होतो गावातले. आणि त्या त्या जबाबदारी पार पाडत असताना मला तिथं बऱ्यापैकी मेहनत घ्यावी लागली आणि तिथं मेहनत घेत असल्यामुळे मी इकडं कुठल्याही प्रभागात फिरू शकलो नाही.
तुम्ही मागील अनेक वर्षापासून संघात सक्रिय आहेत, एका चांगल्या पदावर आहात, पण त्या दिवशी आरोप करण्यात आले की संघाचे काही लोक असे आहेत की इकडं काहीही झालं तर पुढच्या 15 मिनिटाला दादा भुसे यांच्याकडे खबर देतात, अशा प्रकारची टीका टिप्पणी करण्यात आली. याबद्दल आपण काय बोलाल?
हो.
आज काय झालं या मागच्या 4-5 वर्षांमध्ये नुसतं भाजपमध्येच नाही तर संघामध्ये सुद्धा काही लोक प्लॅन केले गेले भुसे साहेबांकडे आणि आज तीच लोक आपल्याला त्रासदायक ठरले. संघाने कधी कमळाच्या विरोधात काम केलं नाही. ज्यांनी पद भूषवले तो अतुल शिरोडे सारखा हरामखोर संघाचा पदाधिकारी आहे, तो माझ्या विरोधात मतं मागत फिरत होता.
मी ती क्लिप ऐकली आणि माझ्यावर पण असा आरोप झाला की मला कोणीतरी BJPत पाठवलेलं आहे आणि किंवा प्लेस केलेले आहे. वस्तुस्थिती अशी आहे की 1996पासून मी छत्रपती प्रभात शाखेचा स्वयंसेवक आहे आणि मी संघाच्या अनेक आयामात मी काम केलेलं आहे. गटनायक झालो. गटनायक नंतर मला संघाच्या भारत विकास परिषदेची जबाबदारी दिली. मी जवळजवळ 5 वर्ष भारत विकास परिषदेची जबाबदारी पार पाडली. त्याच्यानंतर मला वनवासी कल्याण आश्रमचं जिल्हा सचिव म्हणून दायित्व दिलं. माझ्याकडे वनवासी कल्याण आश्रमची जबाबदारी असताना कनाशी आश्रमाची पण जबाबदारी होती. मी ती पण जबाबदारी अनेक वर्ष पार पाडली. त्याच्यातून मला असं वाटलं की मी राजकीय पक्षाकडं गेलं पाहिजे. मी कुठल्याही प्रकारचा प्रवेश केलेला नाही आहे. माझं फक्त वर्गीकरण झालेलं आहे की ह्या शाखेतून त्या शाखेत मी वर्ग झालो आहे. वनवासी कल्याण आश्रमकडून मी भाजपकडे वर्ग झालो आहे. ते पण मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं आणि ती प्रक्रिया मला 6 महिने लागले की वनवासी आश्रमकडून भाजपात शिफ्ट होण्यासाठी. तर हा जो आरोप माझ्यावर केला जात आहे की कोणीतरी प्लेस करेल, असं एवढं सोपं नाही आहे की भाजपात प्लेस करणं.
अशा आरोप लावल्यानंतर तुम्ही सुनील गायकवाड यांच्याशी चर्चा केली का?
नाही, माझ्या आबांशी चर्चा नाही झाली या विषयाला. मी आबांना वैयक्तिक भेटून आणि त्यांचा जो समज गैरसमज आहे तो निश्चितच दूर करेल.
असं म्हणणं आहे की तुम्ही प्रभाग 13मध्ये इलेक्शन कॅम्पेन करत होते, तर याचे पुरावे काय?
हा, तर तुम्ही तिथले जे उमेदवार होते सतीशजी उपाध्याय आणि नलिनीताई पाटील यांना विचारू शकता की मी त्यांच्याबरोबर फिरत होतो. मतदानाच्या दिवशी मी कुठं होतो? मतदानाच्या दिवशी मी सन सिटी कॉलेजच्या समोरचा जो हॉल आहे, सलीम दिलावर हॉल, तिथं उपस्थित होतो. तिथं काही पत्रकार माझ्याबरोबर तिथं उपस्थित होते. सतीश उपाध्याय जे उमेदवार आहेत ते पण त्या दिवशी तिथं उपस्थित होते. त्यांच्या बरोबर होतो मी बऱ्याच वेळ. तुम्ही त्यांना विचारू शकता.
नलिनी पाटीलजी, तुम्ही प्रभाग 13मधून उमेदवारी करत होते भाजपकडनं आणि संदीप भुसेजी यांनी सांगितलं की मी प्रभाग 13मध्ये नलिनी पाटील असो किंवा सतीशजी असो यांच्यावर इलेक्शनचं कॅम्पेन करत होतो, याबद्दल आपण काय बोलाल?
संदीप भाऊ भुसे हे आमच्यावर पूर्ण वेळ त्यांनी दिला. 13 प्रभाग 13मधनं मी उमेदवारी करते. संदीप भाऊंना आम्ही बोलवलं तेव्हा आले. उमेदवारांच्या घराघरात जाऊन आम्ही प्रचार केला. त्यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे.
मालेगाव मध्य विधानसभेत मालेगाव महानगरपालिकेतर्फे दोन उमेदवार भारतीय जनता पार्टीतर्फे होते. तर ह्या पूर्ण निवडणुकी प्रक्रियेत प्रचारपासून तर अंतिम मतदानापर्यंत संदीपजी भुसे हे आमच्यासोबत होते. तर त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला सहकार्य करून एक आधार दिला आणि मध्यमध्ये त्यांनी आमच्यासोबत बरेच काम केले.
ईमानदार कौन है? जो कहने में और करने में सच का पालन करे, तो वही ईमानदार है.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.